कविवर्य सुरेश भटांची ही रचना देखावे बघण्याचे वय निघून गेले. चला ऐकूया. देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले, गेले ते उडून रंग उरले हे फिक्कट संग, हात पुढे करण्याचे वय निघून गेले. कळते पाहून हेच हे नुसते चेहरेच, चेहऱ्यात जगण्याचे वय निघून गेले. रोज नवे एक नाव, रोज नवे एक गाव, नाव गाव पुसण्याचे वय निघून गेले. रिमझिम तो रातंदिन स्मरणाचा अमृतघन, पावसात भिजण्याचे वय निघून गेले. हृदयाचे तरुणपण ओसरले नाही पण, झंकारत झुरण्याचे वय निघून गेले. एकटाच मज बघून चांद रात ये अजून, चांद रात फिरण्याचे वय निघून गेले. आला जर जवळ अंत, का हा आला वसंत, हाय फुले टिपण्याचे वय निघून गेले, वय निघून गेले.